एस टी महामंडळ त्यांच्या बसस्थानकांना सार्वजनिक खाजगी भागीदारी मॉडेल अंतर्गत दीर्घ मुदतीच्या कालावधीसाठी भाडेतत्वावरती देऊन खाजगीकरणाचा प्रयत्न करत आहेत. महामंडळाच्या या धोरणाचा निषेध करत काँग्रेसच्या वतीने ठाणे रेल्वे स्थानकाजवळच बस डेपो आंदोलन करण्यात आलं. यावेळी एस टीचे खाजगीकरण बंद करा, एस टीच्या मोक्याच्या जागा हडप करू नका अशा घोषणा आंदोलनकर्त्यांनी दिल्या. ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी एस टी आगार खाजगीकरणासह आगारातील खड्ड्यांचे साम्राज्य, स्वच्छतागृहांची दुरावस्था, बसण्यासाठी योग्य व्यवस्था नसणे, महामंडळाच्या कार्यालयाची दुरावस्था एस टी प्रशासनाचे लक्ष वेधले. यावेळी काँग्रेसच्या वतीने सिमेंट मिक्सर वाहनं आणून काँक्रिटीकरण करत आगारातील खड्डे बुजवण्यात आले. यावेळी बोलताना त्यांनी म्हटलं की ठाणे आगाराची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. आतापर्यंत शहरात कोट्यवधी रुपये काँक्रिटीकरण आणि डांबरीकरणावरती खर्च केले, परंतु शहरातील बसस्थानक दुर्लक्षित का? तसेच एस टी स्थानके भाडेतत्वावर देत खाजगीकरणासाठी पुढाकार घेणारे ठाण्याचे परिवहन मंत्री त्यांच्याच शहरात एस टी प्रवाशांना मूलभूत सोयीसुविधा पुरवू शकत नाही, ही खेदाची बाब आहे. याप्रसंगी ठाणे काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे, हिंदूराव गवळवे यांच्यासह सर्व स्तरातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेब यांनी या बस डेपोचा आणि चाळीस बस डेपोचं खाजगीकरण करण्याचा विषय घेतलेला आहे. हा बस डेपो हा या ठाण्यातून ह्या बसेस सगळीकडे अख्ख्या महाराष्ट्रभर जातात. ही बस डेपोची जागा मोक्याची जागा आहे आणि मोक्याच्या जागेची किंमत आज जर पकडली तर करोडो रुपये आहे. असं असताना कुठेतरी हा डाव शिजत आहे. लोकांचे पैसे आपल्या खिशात, जनतेचे पैसे, या जागेचे पैसे आपल्या खिशात घालण्याचा डाव हा कुठेतरी चालू आहे आणि म्हणून तुमच्या माध्यमातून काँग्रेसने हे आंदोलन घेतलंय. हा डेपो आम्ही खाजगीकरण, या डेपोचं खाजगीकरणाच्या माध्यमातून डेव्हलपमेंट होऊ आम्ही देणार नाही. वेळ पडल्यास आम्ही मंत्रालयासमोर उपोषण करू, आंदोलन करू आणि उच्च न्यायालयात याचिका दाखल करू. आमची विनंती आहे तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना आणि सरनाईक साहेबांना आणि एकनाथ शिंदे साहेबांना की अशा प्रकारे लोकांचे जे पैसे किंवा लोकांची जी मालमत्ता आहे, लोकांच्या घरातून जमवलेली जी मालमत्ता आहे, हा एस टी डेपो स्वातंत्र्यपूर्व काळातला एस टी डेपो आहे. या एस टी डेपोला एक वेगळी परंपरा आहे. ह्या एस टी डेपोची जागा आणि इतर कुठल्याही बस डेपोची जागा आपण विकू नये, खाजगीकरणाच्या माध्यमातून नव्हे तर लोकसंग्रहाच्या आणि जनतेच्या माध्यमातून याचं डेव्हलपमेंट करावं.
एस टीच्या खाजगीकरणाला विरोध करण्यासाठी आजचं हे आंदोलन करण्यात आलेलं आहे.
काँग्रेस पहिल्यापासून सांगते की हे लोक देश विकायला काढतील. यांनी पोर्ट विकलेले आहेत, यांनी एअरपोर्ट विकलेले आहेत आणि आता हे बस डेपोपर्यंत आलेले आहेत. जसं त्या ठिकाणी अदानीला त्या सगळं विकण्यात आलेलं आहे, तसं छोटे छोटे अदानी आता प्रत्येक शहरामध्ये तयार करण्याचं काम हे या ठिकाणी केलं जात आहे. खरं तर नेहमी म्हटलं जातं की एस टी तोट्यामध्ये आहे, परंतु एस टी ही तोट्यामध्ये नाही. आपल्या राजकीय फायद्यासाठी विविध योजना आतापर्यंत पन्नास ते साठ योजना यांच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून आता चालू आहेत, परंतु या राज्य सरकारच्या माध्यमातून चालू असलेल्या योजनांचा जो निधी आहे तो एस टी महामंडळाला त्या ठिकाणी दिला जात नाही. त्यामुळे एस टीला पैसा अपुरा पडतो आणि मग कधीतरी ते लोक सांगतात की चारशे कोटी एस टीला दिले, पाचशे कोटी एस टीला दिले, परंतु हे एस टीचेच पैसे, जसे विविध योजना आहेत, पंच्याहत्तर वर्षावरील लोकांना मोफत प्रवास आहे, महिलांना पन्नास टक्के प्रवास आहे, अशा विविध योजना आहेत, परंतु या योजनांमधनं जी तफावत आहे ती तफावत एस टीला दिली जात नाही आणि एस टी नेहमी तोट्यामध्ये त्या ठिकाणी टाकली जाते. तुम्ही बघत असाल की हे सांगतात की पी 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 तत्वावर बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर दिले असेल. पहिले यांनी निविदा काढल्या तीस वर्षासाठी. हे जे मी जसं म्हटलं की अदानी हे जे उद्योजक आहे, उद्योजक आले नाही, पण ती, ती जी वाढवली आणि त्याची जी कालमर्यादा आहे ती साठ वर्षापर्यंत गेली, तरी सुद्धा ते लोक तयार झाले नाही. आता ती कालमर्यादा नव्याण्णव वर्षाच्या याच्यापर्यंत केलेली आहे. म्हणजे हा पूर्णपणे एस टी हा खाजगीकरणाचा डाव आहे. एस टी ही सदन आहे. एस टीला वेळीच जर निधी त्या ठिकाणी दिला गेला, त्या ठिकाणी कामगारांचे पगार वेळेवरती होतील, हे डेपो व्यवस्थित राहतील. अगदी एस टीला सोन्याची चाकं लावून त्या ठिकाणी एस टी फिरेल, ही लालपरी फिरेल अशी अवस्था आहे. परंतु जाणीवपूर्वक ही कुठेतरी एस टी त्या ठिकाणी मारली केली पाहिजे, एस टी त्या ठिकाणी संपवली पाहिजे, खाजगीकरण केलं पाहिजे. त्या ठिकाणी केलेला हा डाव आहे, परंतु काँग्रेस या ठिकाणी विरोध करा. आजचं हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे.